हा सागरी किनारा अशीच एक भयकथा बघणार आहोत, झपाटलेला बीच. आणि हा खराखुरा अनुभव आलेला माझ्या मित्रांचा काही अनुभव. चार मित्र, अर्जुन, विकास, अमेय आणि सुजय, आपली अविस्मरणीय अशी गोवा ट्रिप करून परतीच्या मार्गाला लागलेले. गोवा म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते अथांग सागर, लांबच लांब समुद्रकिनारे आणि डोळे दिपवणारा निसर्ग. अशाच मधुर आठवणींचा महासागर मनात तसेच कॅमेऱ्यामध्ये साठवून तब्बल दोन आठवड्यांच्या ट्रिपनंतर हे चौघे घरी चाललेले. प्रत्येकाने सोबत थोडाफार प्रमाणात ड्रिंक आणि काही खाण्याचे सामान घेतले होते. रात्रीची वेळ होती. अर्जुन सोडून बाकी सर्वांनी थोडीफार प्रमाणात ड्रिंक केलेली. त्याची गुंगी त्या तिघांच्याही चेहऱ्यावर स्पष्ट झळकत होती. अर्जुनवर गाडी चालवण्याची जबाबदारी होती, म्हणून तो या पिण्याच्या भानगडीत काही पडला नाही. घड्याळात दोनचे ठोके पडलेले. गाडी आरामात सत्तर ऐंशी स्पीड पकडत होती. हायवे पूर्णपणे मोकळा होता. ड्रिंकमुळे तिघांची गुंगी होती, पण झोपलेले कोणीच नव्हतं. सर्व आपल्या आपल्या धुंदीत होते. पुढच्या स्टॉपला गाडी एका कोपऱ्यावरून वळण घेत होती की तीच रस्त्याच्या कडेला एक रेडियमचे बोर्डिंग लागलेले त्यांना दिसले. अरे अर्जुन, जरा स्लो कर गाडी, विकासने अर्जुनला हलवलं सांगितले. अर्जुनने तशी गाडी स्लो केली तसं बोर्डवरची अक्षरे दिसू लागली. काय रे सुजा, हा कोणता बीच आहे? आपण तर बहुतांश गोवा बीच तर जाऊन आलोय. विकास, काय माहीत, मीच पहिल्यांदा बघतोय. आपल्या टुरिस्ट गार्डने पण या बीचवर बद्दल काही माहिती दिली नाही. सुजय, मग जाऊन बघायचं का बीच? आता घरी चाललोय आहे, हे लास्टचं एकदम चक्कर मारून येऊ, विकास सगळ्यांना आग्रह करायला लागला. यावर अर्जुन जरासा चिडत पण समजावणीच्या स्वरात म्हणाला, अरे ऑलरेडी आपण खूप बीच फिरलो, हे काही कमी नाही का? आणि आत्ताची वेळ बघ किती वाजले, हे काय मध्येच तुमचं चालू झालं. अर्जुनचे वाक्य तोडत विकास म्हणाला, अरे आपण रोज येणार आहोत काय गोव्याला? एक शेवटचा बीच यार, आणि नुसते बघून येणार काय चालतात ते? हो, विकास बरोबर बोलते. तसे आपण एवढी जास्तीची बियर घेतलेलीच आहे, थोडीशी इकडे रिकामी करू. अमेय विकासाच्या बोलण्याला सहमती दर्शवत म्हणाला, बरं ठीक आहे, तुम्ही सगळे म्हणता तर जाऊ, पण हे शेवटचं, यानंतर गाडी डायरेक्ट मुंबईलाच थांबेल. अर्जुन गाडीने बघता बघता दोन किलोमीटर पार केले. रस्त्याच्या कडेला अजून एक बोर्ड दिसेल, बहुतेक बीचचे बोर्ड असावे. गाडी व्यवस्थित पार्क करून चौघे उतरले. सोबत ड्रिंक आणि फरसाण घेतले. सगळीकडे अंधार होता. वरच्या लाईटच्या पोलाचा तेवढा उजेड गाडी पार्क केलेल्याच्या जागेवरून बीच फारसा लांब नव्हता.
बीचच्या एंट्रीला परत एक मोठा बोर्ड लावलेला दिसला. त्यावर लिहिलेलं होतं, हा बीच समुद्राच्या किनाऱ्याच्या पासून पुढचा भाग सखोल होत गेला आहे, त्यामुळे इथे पाण्यात पोहण्यास सक्त मनाई आहे. बीचवर फिरण्याची वेळ सकाळी दहा ते संध्याकाळी सात. संध्याकाळी सात नंतर कोणी बीचवर आढळून आल्यास त्यावर कडक कारवाई केली जाईल. हुकुमावरून. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पण काय करणार, काही लोकांसाठी नियम हे तोडण्यासाठीच असतात. आपण एखाद्या प्रोजेक्टवरचे टर्म्स अँड प्रोडक्टवरचे टर्म्स अँड कंडिशन जसे दुर्लक्ष करतो तसे त्यांनी त्या फलकावरचे दुर्लक्ष केले आणि बीचवर गेले. बीचवर थोडाफार प्रमाणात पोलच्या लाईटचा फिकटसा प्रकाश पडत होता. दिवसा माणसांनी गजबजलेलं बीच रात्रीच्या वेळी एखाद्या स्मशानाला सारखं भासत होतं. पूर्ण बीचवर साधं चिटपाखरूही नव्हतं. फक्त समुद्राच्या संथ लाटांचा आवाज, भयान शांतता आणि हे चौघे. चौघांनी बाजूला ठाण मांडला. थोडीफार लाकडं जमा करून शेकोटी पेटवून तिकडचे प्रोग्राम्स करायला ठरवलं. रात्रीच्या शांततेमुळे पंगत रंगात आलेली. अर्जुन सोडून बाकी सर्वांना आता हळूहळू चढायला लागलेली. थोडा वेळ जाताना जाताच तेच विकासला लघुशंका आली. तो लघुशंकेला गेला. इकडे ते दोघे आपल्या दुनियेत तल्लीन झालेले. पाच मिनिटे झाली, दहा मिनिटे झाली, पण विकास अजून आला नव्हता. त्या दोघांमध्ये अर्जुन भानावर होता. तो सगळ्यांना ओरडत म्हणाला, अरे हा विकास कुठे राहिला? त्याला बोलवलेला, जास्त लांब नको जाऊ, जागा चांगली नाही आहे. दहा मिनिटे होऊन गेली तरी त्याचा पत्ता नाही. चला, कुठे परत पडला वगैरे असेल, माझ्यासोबत चला, त्याला घेऊन येऊ. बेवडा कुठलाचा. तिघेही उठले आणि विकासच्या शोधात निघाले. लाईटच्या पोलचा मंद प्रकाश होताच, शिवाय तिघांच्या मोबाईलचे टॉर्चही होते. खूप शोधाशोध केली. तिकडून जिकडून बीच सुरू होतो तिकडून ते शेवटच्या टोकापर्यंत पूर्ण शोधून काढला, पण विकासचा काही मागसूग लागला नाही. अरे यार, मी ओरडून बोलत होतो तरी नको थांबायला इथे, पण माझं ऐकलं तो कोण? काय झालं आता बघा, अर्जुन सगळ्यांना ओरडत म्हणाला. आम्ही मान्य करतो आमची चुकी झाली, पण बीचवर थांबायची आयडिया पण तर विकासचीच होती. आता भांडत बसण्यात काही अर्थ नाही आहे. आपण पोलिसांना फोन करू. अर्जुन लागलेच अर् अर्जुनने पोलिसांना नंबर डायल केला, पण पलीकडून पोलिसांनीच त्यांना चौकशीत बोलावले. तिघेही पोलिसांनी दिलेल्या पत्त्यावर पोहोचले आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली. इन्स्पेक्टर देशमाने त्यांची हकीकत ऐकून तिघांवर ते चिडले. अरे मूर्खांनो, तुम्हाला तो बोर्ड लागलेला दिसला नाही का? त्या बीचवर रात्री जायला साधं चिटपाखरूसुद्धा घाबरतं.
आम्ही नाही म्हणत असल्या गोष्टींना, पण आम्हालाही तिकडच्या स्थानिकांकडून कळतंय की ते बीच हॉन्टेड आहे. खूप जणांना त्या बीचने आपल्या पोटात गिळंकृत केले. खूप जणांचे तिकडून रहस्यमयरित्या गायब होण्याच्या तक्रारी आमच्याकडे अजूनसुद्धा आहेत. त्यासाठीच तिकडे तो बोर्ड लावलाय आम्ही. आणि एवढं लिहून पण तुम्ही त्या बीचवर गेलात कशाला? एवढाच जीवा जवानीचा जोश आहे तर सैन्यामध्ये भरती व्हा, तिकडे तुमची कर्तबगारी दाखवा. तिघांनी पोलिसांची माफी मागून त्यांना सोबत येण्याची विनवणी केली. इन्स्पेक्टर दोन तीन सोबत घेऊन त्यांच्यासोबत यायला तयार झाले. त्या सगळ्यांनी विकासची खूप शोधाशोध केली. एकतर रात्र आणि त्यात अंधार. खूप वेळ शोधाशोध केल्यानंतर सुद्धा त्यांना विकास कुठेच सापडला नाही. शेवटी कंटाळून सगळे बीचच्या वर बाहेर आले. बाहेर आल्यावर देशमाने सगळ्यांना म्हणाले, हे बघा, हे पर्यटन स्थळ आहे मान्य आहे, पण या जगात अशीही काही ठिकाणं आहेत जी आपल्या समजण्यापलीकडे असतात. आपल्याला त्या बाबतीत स्वतः निसर्ग चेतावणी देत असतो, पण आपण निसर्गाच्या विरुद्ध जाऊन जेव्हा चुकीचं पाऊल घेतो तेव्हा दुर्घटना घडल्याशिवाय खेरीज राहत नाही. तुमच्या मित्राचं काय झालं हे आपल्याला माहीत नाही, कदाचित कधी कळणार नाही. आपण आता घरी आपण तरी आता करू काही शकत नाही, म्हणून आम्ही आता जातो आणि तुम्ही पण इकडे नका थांबू. कोणत्या तरी हॉटेलमध्ये आजची रात्र काढा. उद्या सकाळी येऊन त्याला परत एकदा शोधू. भेटला तर ठीक, नाही तर जाऊ द्या. पोलिसांनी त्यांच्याकडून नियमभंगाचा दंड घेत तिकडून काढता पाय घेतला. पोलिसांची गाडी गेल्यावर अर्जुनने उरला सुरला राग पण दोघांवर काढला. पण आता मात्र तिघेही घाबरले. हॉटेलमध्ये थांबण्यापलीकडे त्यांच्याजवळ गत्यंतर नव्हते. तिघेही हॉटेलला थांबले. इकडे विकास लघुशंका करून परत आला. खूप थकलेले शरीर वाटत होतं. एवढ्या वेळेपर्यंत तो कुठे होता त्याचे त्याला माहीत नव्हतं. मगाशी त्याची मैफिल रंगलेली तिथपर्यंत तो पोहोचला, पण तिकडे तिघेही नव्हते. शेकोटीसुद्धा विझलेली. अमे, अर्जुन, सुजा, कुठे आहात तुम्ही सगळे? तिघांनाही हाक मारून बघितली, पण पूर्ण बीचवर तिघांचाही पत्ता नव्हता. कुठे गेले असतील सगळे? लागलेच त्यांनी खिशातून मोबाईल काढला. मोबाईलची बॅटरी कधीच उतरून फोन बंद झालेला. अरे यार, याला पण आत्ताच बंद व्हायचं होतं. दुष्काळात तेरा महिना. विकास गोंधळात होता की तितक्यातच ए विकास, त्याला मागून कोणीतरी हाक मारली. आवाज तर सुजाचा होता. त्याने लगेच मागे वळून पाहिले, पण मागे सुजा तर काय, दुसऱ्या कोणाचाच दूरदूरपर्यंत मागसुगाही नव्हता. मनाचा भ्रम समजून तो परत सगळ्यांना शोधायला लागला.
बीच मगापेक्षा जास्त जरा जास्तच भयानक भासत होता. एव्हाना विकासची होती नव्हती ती पण उरलेली उतरलेली. तसंच परत एकदा सगळ्यांना शोधायला लागला की पुन्हा एकदा त्याचा हाक आली. हा आवाज अमेयचा होता. यावेळी ही हाक समुद्राच्या दिशेने होती. त्याने झटकन आवाजाच्या दिशेने बघितलं तर अमेय विकासला हाका मारत समुद्राच्या आत धावत जात होता. विकासची बोबडीच वळली. एका क्षणासाठी तर ते काय होतंय त्याला काहीच कळेना. त्याने अमेयला थांबवण्याचा सुरात जोरात हाक मारली आणि त्याच्या मागे मागे धावू लागला. त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला पण त्याचा फायदा झाला नाही. पाहता पाहता अमेय खोल समुद्रात जाऊन नाहीसा झाला. विकास तर एका क्षणासाठी स्तब्ध झाला. आधीच या सामसूम बीचवर त्या तिघांना तो हरवून बसलेला आणि तेच समोरच हे दृश्य, त्याचे पूर्ण अवसानच गळायला लागले. हातापायातले होते नव्हते त्राणसुद्धा निघून गेले. ते दृश्य त्याच्या मनातून जाते न जाते तेच परत त्याला मागून हाक आली. ही एक अर्जुनची होती. त्याने सर्वांग एकवटून मागे पाहिलं तर अर्जुन एका झाडाच्या फांदीवर बसून विकासकडे बघत क्रूरपणे हसत होता. अर्जुनला बघून विकासला जरा हायसं वाटलं, पण हा झाडावर इतक्या उंचावर काय करतोय? विकास त्या झाडावर पोहोचणारच की बघता बघता अर्जुन सुद्धा तिकडूनच नाहीसा झालेला. आता मात्र विकासला हा बीचवर एक क्षणसुद्धा थांबणे धोक्याचे होते. त्याने तातडीने परतीचा रस्ता पकडला. धावत धावत जिकडून त्यांनी बीचमध्ये प्रवेश केला तिकडेच आला. पण तिकडे उंच उंच भिंत होती, पूर्णपणे पॅक. विकास अजून थोडा पुढे गेला. नक्कीच अजून एखादा मार्ग असेल इकडून बाहेर पडण्याचा. तो शोधण्यामध्ये पूर्ण गुंग झालेला की तितक्यातच त्याला त्या तिघांनी एकाच आवाजात दिले आवाज दिला. त्याने मागे वळून पाहिले. पाठीमागे अर्जुन, सुजय आणि अमेय तर होते, पण तिघांचेही शरीर आगीने जळत होते. तिघांचाही अंगातून जणू तप तप्त लावा निघत होता. पण तिघांपैकी कोणीच ओरडत नव्हते. उलट ते विकासकडे बघून छन्नी हास्य करीत होते. इतकं भयानक दृश्य विकास स्वप्नात सुद्धा विसरला नसता. विकासने आ आव बघितलं ना ताव बघितला आणि जोरात किंचाळी मारत उलट्या दिशेने धावत सुटला. थोडे पुढे जाताच त्याच्या पाठीवर सुद्धा काहीतरी ऊब आल्यासारखे जाणवले. पाठीमागे बघायची हिंमत नसताना सुद्धा त्याने धावत धावतच मागे बघितले आणि जे बघितले ते बघून कोणीही मनुष्य जागीच कोसळला असता. ते तिघे जळत्या शरीरांनी विकासच्या मागे धावत होते. त्यांचे चेहरे जळून त्या त्यातील त्वचा एखाद्या वितळत्या तप्त मेणासारखी खाली गळत होती. त्याचीच ऊब विकासच्या पाठीवर जाणवत होती. आतापर्यंत विकास रडायचाच बाकी होता, पण या घटनेमुळेच ते सुद्धा झालेलं. पाठीमागे वाघ लागल्यावर हरण्याची जी अवस्था होती तशी अवस्था आता विकासची झालेली. किंचाळत ओरडत विकास धावत होता आणि त्याच्या मागे ते तिघे फफाफलेल्या पावलांनी विकासच्या मागावर लागलेले.
त्यांच्या तोंडातून भयानक गोगरे स्वर निघत होते. त्याला त्यांच्या आयुष्यातले सगळे पाप एका क्षणी आठवले. बीचवरून बाहेर पडण्याचा मार्ग त्याला कुठेच सापडत नव्हता. आता या तिघांपासून वाचण्याचा एकच उपाय त्याला माहीत होता. धावता धावता त्याने त्याचा मार्ग बदलला आणि जाऊन जोरात समुद्रात उडी मारली. पाण्यात डुबकी मारण्याचा जोरात आवाज आला आणि परत पाहिल्यासारखं झालं. विकासने काही वेळ जाऊन दिले. परत एकदा चारू बाजूनी स्मशान शांतता पसरली. त्यांनी डोके वर केले. आता बीचवर ते तिघे नव्हते. परत एकदा सर्व पूर्ववत झालेले. क्षणभरासाठी उसंत घेत विकास तिकडेच बसून राहिला आणि सगळं काही ठीक वाटल्यावर पुन्हा परत जाण्यासाठी उठला. पण जास्त वेळ उठू नाही शकला, कारण जसा तो परत चालण्यासाठी वळला तसा त्याला पाण्यातून कोणीतरी पायाला पकडून परत खाली पाडला. विकास उठायचा प्रयत्न करत होता, पण त्याचा पाय कोणीतरी पकडूनच ठेवलेला. त्याच्या हाताची पकड पाण्यात सुद्धा इतकी मजबूत होती की अथक प्रयत्न करून सुद्धा विकास त्या पकडीतून बाहेर येऊ शकला नाही. उलट विकासचा पाय पकडून तो त्याला अजून समुद्रात खेचून घेऊन जाऊ लागला. आता मात्र विकासची होती नव्हती ती ताकद सुद्धा त्याला उत्तर देत होती. त्याला समजून चुकलं आपली किती मोठी चुकी केली इकडे येऊन. त्याने हात जोडत रडलेल्या स्वरात विनवणी केली, मला जाऊ दे, मी काय बिघडवले तुझं, प्लीज मला जाऊ दे, मी परत कधीच इकडे येणार नाही, माफ कर मला, जाऊ दे. पण विकासने त्याने काही ऐकलं नाही. उलट अजून त्याला समुद्रात घेऊन जाऊ लागला. विकासच्या विकासच्या शेवटच्या घडीला त्याला एकावर एक किंचाळे निघत होत्या, पण ऐकणार त्या अथांग समुद्राशिवाय कोणीच नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी काही कोवळ्या कोवळ्यांना एक मृत शरीर तरंगताना दिसले. तातडीने त्यांनी पोलिसांना बोलावले. पोस्टमॉर्टमने समजले की विकासचा मृत्यू मुद्दाम बुडवून करण्यात आला आहे. त्याच्या जागे जागे वर नखांचे व्रण सापडले. संशयाच्या रूपात पोलिसांनी अर्जुन, अमेय आणि सुजय तिघांनाही ताब्यात घेतले. आजही तो बीच रात्री सात नंतर बंद असतो. काही लोकांचे म्हणणे आहे की रात्रीच्या वेळी त्या बीचवरून जोरात किंचाळण्याचा आवाज येतो, दिसत तर मात्र कोणीच नाही. अशा आपण एक हॉन्टेड किंवा झपाटलेला बीच अशी स्टोरी बघितली आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा. धन्यवाद.